सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 16 जून 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता संत जनार्दन स्वामी ट्रस्टच्या मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर साक्षीदार चंद्रकांत जोरवेकर यास कट मारून धमकावणारा आणि गावठी कट्ट्या बाळगणारा पोहेगाव येथील आरोपी मयूर नवनाथ अवताडे वय 23 व त्याचा आणखी एक साथीदार शुभम पोपट सोनवणे वय 24 यांचे विरुद्ध हिरो स्प्लेंडर दुचाकीचा वापर करून अवैध शस्त्र बाळगल्याप्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडील गावठी कट्टा जप्त करण्यात आलाय. तर दुसऱ्या घटनेत दिनांक 23 जून 2024 रोजी रात्री 11 वाजता साई कुबेर सिटी येथे अजय दिलीप डावखर वय 31 वर्ष राहणार बँक कॉलनी कोपरगाव हा त्याच्या हातात धारदार चाकू घेऊन मोठमोठ्यानं आरडाओरडा करून दहशत करत असल्यानं त्याचेकडील धारदार चाकू ताब्यात घेऊन पंचासमक्ष जप्त करून त्यास ताब्यात घेतलं होतं. आरोपी अजय दिलीप डावखर वय 31 वर्ष राहणार बँक कॉलनी कोपरगाव याचे विरुद्ध कोपरगाव शहर पोलीस स्टेशन भादवी कलम 4/25 प्रमाणे दिनांक 14 जून 2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पावरा, सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक Rohidas Thombare, police head constable Tikone, police head constable Tamnar, Arjun Darkunde, Deepak Rokade, police constable Ganesh Kakade, Shrikant Kurhade, Dnyaneshwar Bhangare, Mahesh Taware, Mahesh Phad, Tushar Kanwade Dhongade यांनी केलेले आहे. याबाबत शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
16 जून 2024 रोजी संध्याकाळी आपले पोलीस स्टेशनचे अंमलदार पोलीस स्टेशनच्या हद्दीत गस्तीला असताना एका ठिकाणी आपल्याला थोडी किरकोळ वादावादी झाल्याची माहिती भेटली. तर तेथील लोकांनी त्या माणसांना पकडून ठेवले होते. त्याच्यातील एक जण पळून गेला. तर आपण जेव्हा घटनास्थळी पोहोचलो तेव्हा ज्या व्यक्तीला पकडून ठेवले होते त्याच्याकडून आपल्याला एक गावठी कट्टा सापडून आलेला आहे. हा गावठी कट्टा आपण जप्त करून त्याच्यासोबत त्या व्यक्तीला अटक केली होती. या व्यक्तीचं नाव आपल्याला तपासात मयूर नवनाथ आवताडे म्हणून कळालं. तसंच जो दुसरा पळून गेलेला साथीदार होता हा पण आजच आपण त्याला अटक केलेलं आहे. तो दुसरा साथीदार त्याचा शुभम सोनवणे हा सिन्नर तालुक्यातला राहणार आहे. ह्या दोघांना अटक करून आपण त्यांनी तो गावठी कट्टा कुठून घेऊन आलेले आहेत आणि त्याचा उद्देश काय होता त्यांचा, त्या गावठी कट्ट्याचा वापर करून त्यांनी आधी कोणाला काही धमकावले आहे का किंवा काही गैरकृत्य केलेलं आहे का याचा आपण अजून पुढील तपास करत आहोत. आजच आपण दुसऱ्या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचा आरोपीचं नाव शुभम सोनवणे असून याला आपण मुक्काम पोस्ट कवठे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथून आपल्या पथकाने जाऊन त्याला राहत्या घरातून अटक केलेली आहे. तसेच यांच्यासोबत अजून कोणी होते का किंवा हे टोळीने मिळून काही यांनी गुन्हेगारी कृत्य केलेले आहे का याची आपण माहिती घेत आहोत. जो पहिला आरोपी अटक आहे मयूर नवनाथ आवताडे, याच्यावर पोलीस स्टेशनला एक ॲट्रॉसिटीचा आधीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती आहे. तसेच जो दुसरा आरोपी आहे त्याचा आपण रेकॉर्ड चेक करत आहोत. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळेसो यांच्या पुढाकाराने नाशिक परिक्षेत्रामध्ये अवैध शस्त्रांविरोधात एक मोहीम राबवण्यात आली होती 8 जून ते 15 जूनपर्यंत. या मोहिमेअंतर्गत आपल्याला शिर्डी उपविभागात आपण 2 अवैध शस्त्रांवरती कारवाई केलेली आहे. त्यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये पण आपण एक गावठी कट्टा हस्तगत केलेला आहे. तसेच या प्रकरणामध्ये आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये पण आपल्याला एक गावठी कट्टा हस्तगत झालेला आहे. दोन्ही गुन्ह्यांमध्ये आरोपींना आपण अटक केलेलं आहे. तसेच या आरोपींनी हे कट्टे कुठून मिळवले आणि त्यांचा पुढे काय वापर करण्याचा त्यांचा काय उद्देश होता किंवा ते त्या कट्ट्यांचा वापर करून दहशत माजून काही अवैध धंद्यांना वगैरे किंवा अवैध पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत होते का याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एक धारदार शस्त्र, एक चाकू देखील आपण जप्त केलेला आहे. कशामधला आहे?
कोपरगाव शहरमध्येच आपण एक व्यक्ती होती जी संध्याकाळच्या वेळेस धारदार शस्त्र जो चाकू आपण पाहिला तो घेऊन फिरत होती. आपल्याला पोलीस स्टेशनला कॉल आला 112 नंबरला की अशी अशी व्यक्ती सदरच्या परिसरात वावर करत आहे साई कुबेर सिटीमध्ये. तर या व्यक्तीला आपण तात्काळ आपले पोलीस तिथे गेले आणि सदरच्या व्यक्तीला आपल्या ताब्यात घेतलं. या व्यक्तीचं नाव अजय दिलीप डावकर होतं आणि तो राहणार कोपरगावचाच असून त्याच्यावर शस्त्र कायदा कलम 425 नुसार आपण गुन्हा दाखल केलेला आहे. याच्याबाबत आपल्या पोलीस जे होते पेट्रोलिंगवाले यांनी अतिशय शितापीने त्याला पकडून ताब्यात घेतलेले होते. आपण ज्या कारवाई करत आहोत याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की लोकसभा 2024 या निवडणुकीच्या अनुषंगाने अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक हद्दपार व्यक्तींची संख्या आपल्या शिर्डी उपविभागातूनच झालेली आहे. आपण शिर्डी उपविभागातून जवळपास 22 व्यक्तींना हद्दपार केलेला आहे. तसेच आपल्याकडे 2 MPDAचे प्रस्ताव पण मंजूर झालेले होते, यांना पण MPDA कायद्याअंतर्गत आपण अटक केलेलं आहे. तसेच सध्या एक मोक्का अंतर्गत कारवाई आपल्याकडे सुरू आहे. तसेच आणखी विधानसभेच्या अनुषंगाने आपल्याकडे जास्तीत जास्त व्यक्तींना जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत तसेच ज्यांच्याकडे असे अवैध शस्त्र वगैरे असण्याची माहिती भेटते किंवा जे वारंवार गुन्हे करताना आढळून येत आहेत किंवा अवैध धंद्यांच्या आधारे पैसे जमवण्याचा प्रयत्न करतायत, माया जमवण्याचा प्रयत्न करतायत, यांच्यावर आपण जास्तीत जास्त व्यक्तींवर हद्दपार कारवाई करून किंवा जर ते ऑलरेडी हद्दपार असतील आणि पुन्हा हद्दीत आढळून येतील यांच्यावर आपण नव्याने गुन्हा दाखल करून MPD अंतर्गत त्यांना किमान 1 वर्ष स्थानबद्ध करण्यासाठी आपण तशी तयारी केलेली आहे. तसे प्रस्ताव आपण बनवत आहोत आणि जास्तीत जास्त गुन्हेगार आपण या विधानसभेच्या काळात त्यांना जेलमध्ये राहतील याची खात्री करत आहोत किंवा आपल्या हद्दीबाहेर राहतील याचा प्रयत्न करत आहोत. सध्या शाळा महाविद्यालय सुरू झालेली आहेत, हे बरोबर आहे. तर आपण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त गस्त वाढवूया. आपल्याकडे जे महिला पोलीस अधिकारी आहेत यांना आपण आता शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये जाऊन मी पण स्वतः जाऊन काही त्यांना मार्गदर्शन करेल. आपल्याकडे आता नवीन कायदे लागू झालेले आहेत. नवीन कायद्यांच्या अनुषंगाने जे आपल्याकडे बदल झालेले आहेत त्याच्या अनुषंगाने पण नवीन शाळेतील विद्यार्थ्यांना तसंच कॉलेजमधल्या तरुण तरुणींना आपण मार्गदर्शन करणार आहोत. जे महिला अधिकारी असतील त्यांच्यामार्फत आपण मार्गदर्शन करून काही शाळेत जाणाऱ्या किंवा महाविद्यालयात जाणाऱ्या मुलींच्या तक्रारी असतील तर त्या त्यांनी आपल्याला निसंकोचपणे सांगाव्या आणि कोणतीही भीती न बाळगता पोलीस स्टेशनला संपर्क करावा आणि त्यांना जे त्रास देणार आहेत त्यांच्यावरती उचित कार्यवाही केली जाईल याची मी खात्री देतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, IIT, JEE Mains and advance, MHT, CET या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता 11वी व 12वीसाठी स्टेट बोर्ड आणि CBSE board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.